नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण केरन तंत्रज्ञान वापर केलेले आहे. टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे. सुरुवातीपासून टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. काय अनुभव आला त्यांच्याबरोबर चर्चा करू आपण.
नमस्कार. माझं नाव किरण आरगडे, राहणार शिरसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपलं नाव? आपण हा प्लॉट लावून किती दिवस झाले?
आज 10वा दिवस आहे प्लॉटचा. आपण आहे ना रॅपिडॉन, बॉस आणि स्टिकॉनमध्ये ट्रे बुडून लावले होते. त्यामुळे ना एकही काडी आपल्याला सांधायला नाही लागले. तुम्ही पाहू शकताय बा, असं एकसारखेपणा आणि त्याच्यात फुटवाय पण आपल्याला दिसायला लागलाय.
आज 10वा दिवस आहे का?
हो.
रोपं ट्रे बुडून लागवड केली, बरोबर?
हो.
एक सुद्धा मर झाली नाही कुठंच?
नाही.
आणि परत आपण ड्रेचिंग केली ना?
हो, ड्रेचिंग बॉस आणि रॅपिडॉन आणि स्टिकॉनची परत ड्रेचिंग केली 8व्या दिवशी, म्हणजे परवाच केली.
मग आता म्हणजे तुम्हाला 10 दिवसाच्या मानाने प्लॉट काय वाटतंय?
दरवर्षीच्या तुलनेत एकदमच हे वाटतोय आणि मेन म्हणजे आर्यमान व्हरायटी आहे, तिला लगेच फुटवाय पण चालू झालेलं आहे.
बाळसं चांगलं आहे त्याला, ते जे स्ट्रोक आहे म्हणजे ते केस केस आहे त्याला, ते बी भरपूर प्रमाणात आहे.
हो. हो.
बरोबर ना?
मुळी चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेली.
Okay sir.